ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी आणि दलित हे गेल्या अनेक शतकांपासून प्रस्थापित वर्गाबरोबर ब्राह्मणी नीतीला विरोध करत आहेत. वर्चस्ववादी व्यवस्था संपुष्टात यावी यासाठी पुरोगामी, साम्यवादी, सत्यशोधक दलित चळवळी उभ्या राहिल्या. अनेक ब्राह्मणेतर चळवळींनी सामाजिक सुधारणेच्या ध्येयासाठी झपाटून काम केलं. ब्राह्मणी वर्चस्व झुगारणे, उलथून टाकून सामाजिक न्यायाची अंमलबजावणी सर्व ब्राह्मणेतर एकत्र येऊन करतील अशी भाबडी आशा ओबीसी दलितांना होती. अनेक शतकाचा हा लढा अजूनही ब्राह्मणी कट कारस्थानांनी बहुजन असाच सुरू आहे. शतकानुशतके लढल्या जात असलेल्या या लढ्यातून जाती अंत झाला असं आशादायक चित्र नक्कीच नाही. सामाजिक न्यायाच्या ध्येयापर्यंत तरी आपण पोहोचलो का, याबाबतही आपण साशंक आहोत. समाजातील एक तृतीयांश वर्ग सामाजिक न्यायासाठी लढत असताना सुद्धा आपण अपेक्षित यशापर्यंत का पोहोचू शकलो नाही, यावर ओबीसी आणि दलितांनी चिंतन करणं गरजेचं आहे. वर्णव्यवस्थेमध्ये सर्वाधिक लाभ ब्राह्मण वर्गा वर्णाच्या झोळीत पडले हे वास्तव असले तरी याचा लाभ वर्णव्यवस्थेनं जसे ब्राह्मण वर्चस्व सर्व व्यवस्थेवर निर्माण केले असे क्षत्रिय वर्णाला सुद्धा त्याचा लाभ झाला हे नाकारून चालणार नाही. वैश्य आणि शूद्र यांना कायम अशा लाभांपासून चाणाक्षपणे दूर ठेवले गेले. वर्णांचे रूपांतर जेव्हा जातील तेव्हा झाले जातीत झाले तेव्हा क्षत्रियांनी वर्चस्ववादी जातीची जागा घेतली, ज्याला समाजशास्त्रीयदृष्ट्या प्रबळ जात म्हणतात. सत्ता केंद्र मानून सत्ता कायम कशी आपल्याकडे राहील याची व्यवस्था केली गेली. क्षत्रियांच्या वर्चस्वाला शह देण्याचं काम प्राचीन काळापासून ब्राह्मणांनी केलं. सत्ता कधी ब्राह्मणांकडे तर कधी क्षत्रियांकडे जात राहिली. यामध्येही क्षत्रियाचा वरचष्मा कायम राहिला. इतिहासात वार्वाक आणि गौतम बुद्ध यांनी या व्यवस्थेला हादरे नक्कीच दिलेत. हिंदू धर्म कर्मकांडी व्यवस्थेला त्यांनी नक्कीच दणका दिला. पण काळ जसा बदलला तसा गौतम बुद्ध यांचा धर्म बौद्ध धर्म विचार भारतातून प्रवाहित विचारधारेतून दूर सारला. यामध्ये जसा ब्राह्मणी वर्चस्ववाद जसा कारणीभूत आहे तसा क्षत्रिय विचार पण कारक आहे हे नाकारता येणार नाही. वर्णव्यवस्थेच्या जागी जेव्हा जात प्रबळ होत गेली तेव्हा धर्माच्या निष्ठेपेक्षा जातीवर आधारित निष्ठा वरिष्ठ जातीची वाढत गेली. धर्मापेक्षा जातीला अधिक महत्त्व प्राप्त होत गेलं. जसे ते महाराष्ट्रात आहे तसे ते प्रत्येक राज्यात एक जात नक्कीच वरिष्ठ आहे. ती सामाजिक, आर्थिक व राजकीयदृष्ट्या प्रबळ आहे. किमान मध्ययुगीन कालखंडापासून तरी उपलब्ध माहितीनुसार मोगल काळातसुद्धा निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाहीत सत्तेच्या वाटणीत ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गावगाड्यांपासून ते राजदरबारांपर्यंत सहभाग नक्कीच मोठा होता. ब्राह्मण आणि क्षत्रिय कायम सत्तेच्या सुपात होते. कधी कधी एकमेकांचे हितसंबंध जपण्यासाठी पुरस्परपूरक भूमिका गावापासून ते राजसत्तेपर्यंत घेतल्या जात असत आणि ते आजही घेतल्या जातात. प्राचीन काळापासून ते अलीकडच्या काळापर्यंत वर्चस्ववादी अधिक काळ सत्तेत आहेत. पूर्वी धार्मिक, सांस्कृतिक महापुरुषांच्या प्रभावात्मक प्रतीकाबाबत ओबीसी दलितांच्या जीवनावर ब्राह्मणी विचारधारा प्रभावित करण्यासाठी सक्रिय होती. तीच नीती हल्ली वर्चस्ववादी वर्गाची नीती झाली आहे. ब्राह्मण व क्षत्रिय यांचेच वर्चस्व कसे सर्वसामान्यांच्या मनात कायम राहील अशी व्यवस्था धर्म राज्यसंस्थेला हाताशी धरून सुरू आहे. ब्रिटिशांनीसुद्धा राज्य करत असताना ब्राह्मणी व्यवस्थेला जसा धक्का दिला नाही तसाच त्या त्या राज्यातील पाटीलकी, जहागीरदारी, जमीनदारी या क्षत्रियांच्या व्यवस्थेला सुद्धा धक्का दिला नाही. वेळप्रसंगी क्षत्रियांनी ओबीसी आणि दलितांवरची आपली सत्ता कायम असावी यासाठी ब्रिटिशांचे मांडलिकत्व जसे स्वीकारले तसे तडजोड करून गादी वारसा सुरू ठेवला. ओबीसी दलित गेल्या अनेक शतके केवळ सेवा देणे या श्रमसंस्कृतीवर आधारित प्रणालीवर जगणारा शेतकरी होता, सेवेकरी होता. क्वचित प्रसंगी बलुतेदार, आलुतेदार यांना जमीन हक्क मिळाले, पण ही संख्या अगदी नगण्य अशा स्वरूपाची होती. त्यामुळे कायम भूमालकावर अवलंबित अवलंबित्व असणारा हा वर्ग असे. त्यामुळे समर्पणाची भावना हे आपले संस्कार या तत्त्वानुसार गावगाड्यात कामासाठी जुंपलेला हा वर्ग होता. मालकाशी कायम प्रामाणिक असणारा वर्ग होय. त्यांच्या दैनंदिन गरजा जेमतेम पूर्ण होत असे. इतकंच उत्पादन साधन त्यांच्याकडे असे. मात्र मध्ययुगीन कालखंडात ब्रिटिशांचं आगमन भारतात झालं. जगाला भारताची आणि भारताला जगाची ओळख होण्यास सुरुवात झाली. ब्रिटिश. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण.